चार दिवसांपूर्वी आमच्या शाळेच्या तीन विद्यार्थ्यांचा अपघात झालेला होता. त्या अपघातामुळे आम्ही आशाताई बुचके यांच्याकडे स्पीड ब्रेकरची मागणी केली होती. त्यांनी आमची मागणी पूर्ण केली आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप त्यांचे आभारी आहोत. त्यांनी आमची मागणी पूर्ण केल्याबद्दल त्यांना आमचा लाख लाख बोलायचं.
अनेक वर्षापासून स्पीड ब्रेकरची मागणी करत होतो. ती मागणी अद्याप पूर्ण होत नव्हती, पण आशाताई बुचके यांनी केलेल्या मदतीमुळे आता स्पीड ब्रेकर बनवले आहेत. त्यामुळे विद्यालयाच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो.
स्पीड ब्रेकर यांची मागणी केली होती, पण कोणी पूर्ण केली नाही. आशाताई बुचके यांनी पूर्ण केली, त्याच्यामुळे त्यांना सॅल्यूट.
प्रॅक्टिकलला मुलं जात असताना त्यांची गेल्या सोमवारी या ठिकाणी हायवेवर त्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि ॲक्सिडेंट झालेला असताना हे इथं स्पीड ब्रेकरची वारंवार आम्ही मागणी करत होतो, शाळेनेही मागणी केलेली होती, परंतु या मागणी आत्तापर्यंत पूर्ण होत नव्हती. परंतु आशाताई बुचके यांच्या माध्यमातून त्यांनी पूर्णपणे आम्हाला शाळेला आणि सर्व विद्यार्थ्यांना सहकार्य केलेले आहे. त्याच रीतीने आशाताई बुचके आशाताई बुचके यांचं मी हार्दिक आभार मानतो शाळेच्या विद्यालयाच्या वतीने.
आज या ठिकाणी नगर कल्याण हायवेवरती गेल्या अनेक वर्षापासून स्पीड ब्रेकरची मागणी सर्व ग्रामस्थ आणि हे सर्व शाळेचे चारशे पाचशे विद्यार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून वारंवार केलेली आहे. ह्या पठार भागावरती नऊ दहा गावं सर्व शाळेचे विद्यार्थी आहेत, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही. एक दहा दिवसापूर्वी ह्याच हायवेवरती एक शाळेचा प्रॅक्टिकलची परीक्षा मुलांची दहावीची चालू असताना तीन मुलांचा अपघात झाला. आम्ही ही जी झालेली वस्तुस्थिती आशाताईंच्या मार्फत आम्ही त्यांना सांगून दहा दिवसापूर्वी त्यांनी अधिकाऱ्यांना इथं बोलवून स्पीड ब्रेकरची त्यांना मागणी केली आणि एक दोन दिवसापूर्वी स्पीड ब्रेकर ह्या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही आशाताईंचे आभार मानतो आणि भविष्यात या ठिकाणी होणारे अपघात हे पूर्णपणे जवळजवळ थांबण्याच्या स्थितीत आहेत आणि आशाताईच्या सर्व शाळा सर्व पठार पठार विभाग.
आज वास्तविक या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून खरोखरच मला एक वेगळा आनंद प्राप्त झालेला आहे. सामाजिक जीवनामध्ये अनेक कामं करत असतो आम्ही, परंतु हा आनंद जरा वेगळा आहे. आज होळीचा दिवस आहे. प्रथमतः शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना होळीच्या शुभेच्छा देते. आणि ह्या आणे पठार भागावर गेल्या सोमवारी या ठिकाणी प्रॅक्टिकलचा पहिलाच दिवस दहावीच्या विद्यार्थ्यांचा होता आणि तीन विद्यार्थ्यांचा या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला. आणि ॲक्सिडेंट झाल्याबरोबर मला इथून थेट सरपंचांनी मग या विभागात असणारे आणे, नळावणे, पेमदरा, शिंदेवाडी इकडच्या सर्व पंचक्रोशीतल्या लोकांनी कळवलं, तिथल्या सरपंचांनी कळवलं की ताई इथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि दोन विद्यार्थ्यांना आपण इथेच ॲडमिट केलं इथल्या रुग्णालयात, परंतु एक जादा सिरियस होता, फ्रॅक्चर होता, त्याला आळेफाटा या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्याच्यावर शस्त्रक्रिया देखील झाली. कदाचित तो विद्यार्थी तीन तारखेला दहावीच्या परीक्षा आहेत, परीक्षा देऊ शकेल अशा परिस्थितीत नाही, परंतु अशा घटना वारंवार घडतात आणि गेली पाच सहा वर्ष ह्या विभागातील सर्व सरपंच या ठिकाणी स्पीड ब्रेकरची मागणी करत असताना देखील का या ठिकाणी असणारे एक्सप्रेस हायवेचे अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करत होते. हे पाहिल्यानंतर त्या दिवशी संताप उसळलेला दिसला आणि सर्व ग्रामस्थांनी ठरवलं की या ठिकाणी रस्ता रोको करायचा आहे. माझ्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मी स्वतः तातडीने सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून या ठिकाणी धाव घेतली आणि इथली परिस्थिती जाणून घेतली, शाळेची परिस्थिती जाणून घेतली, मुख्याध्यापकांकडे देखील माहिती घेतली, त्यांनी देखील वारंवार मागणी केलेली आहे असं दिसून आलं. ताबडतोब मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना बोलावून घेतलं. नगर कल्याण रोडवर या ठिकाणी चांगला रस्ता झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होऊ लागलेले आहेत, कारण जाणारे जे वाहन चालक आहेत ते शंभर ते सव्वाशेच्या स्पीडने पळतात. त्यामुळे या ठिकाणी या शाळेत विद्यार्थी शिकणारे साडेपाचशे ते पावणे सहाशेची संख्या आहे आणि यामध्ये या ठिकाणी रस्ता ओलांडून जाण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही, कारण आजूबाजूला वसलेली सर्व गावं आहेत पठार भागावरची. आणि म्हणून या ठिकाणी त्या दिवशी मी ज्या पद्धतीने माझ्या शिवसेना शैलीमध्ये अधिकाऱ्यांची कानउघडणी केल्यानंतर अधिकाऱ्यांनी मान्य केलं की तातडीने आम्ही हे काम करू आणि तातडीने काम करू म्हटल्यानंतर मी जर घरी जाऊन लक्ष दिलं नसतं तर हे काम पूर्ण झालं नसतं. परंतु सरपंचांना देखील सांगितलं, शाळेच्या मुख्याध्यापकांना देखील सांगितलं आणि मी स्वतः देखील काळजी घेतली की दोन दिवस सामान आणण्याला लागणार होते आणि दोन दिवस दोन तीन दिवस आम्हाला कामाला लागतील असं त्यांनी सांगितलं होतं. त्या पद्धतीने निश्चितपणाने या ठिकाणी आपण त्याचा पाठपुरावा केला आणि या ठिकाणी दोन दिवसापूर्वी साहित्य आलं, परंतु साहित्य येता यायच्या आधी अशी लक्षात आलं की चौरे साहेब हे रजेवर गेले होते, जे ह्या संपूर्ण नगर कल्याण हायवेचं त्यांच्याकडे नियंत्रण आहे, ते एक्झिक्युटिव्ह आहेत. परंतु ज्या वेळेला त्यांच्या डेप्युटीकडनं हे कळलं त्यानंतर ज्यांच्याकडे सोलापूरच्या अधिकाऱ्यांकडे चार्ज आहे लमांडे म्हणून, त्यांना मी त्यांच्याशी चर्चा केली दोन दिवसापूर्वी. म्हटलं साहेब आपण शब्द दिलात, शब्द दिला तर शब्द पूर्ण केला पाहिजे, शब्द पुरा झाला नाही. त्या ठिकाणी जर एक तारखेला या ठिकाणी दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू होणार आहे, त्याच्या आधी हे काम झालं नाही आणि एखादी जीवितहानी झाल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का? तुमच्या सहकार्याने या ठिकाणी कमिटमेंट केली होती, ती कमिटमेंट फुलफिल झाली पाहिजे. तुम्हाला करता येत नसेल तर मी मंत्रालयात मंत्री महोदयांपर्यंत जाऊन, परंतु एक तारखेच्या आत या ठिकाणी काम झालेलंच पाहिजे आणि ते तुम्ही क-, केलंच पाहिजे, अशा पद्धतीचा मी त्यांच्यावर तगादा लावला आणि त्यांनी देखील ताबडतोब मी माहिती घेतो ताई आणि जेवढं शक्य आहे त्या पद्धतीने मी काम करतो अशी ग्वाही दिली. परंतु त्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी तातडीने साहित्य पाठवून दोन दिवसात हा रस्त्यावरती स्पीड ब्रेकरचं काम केलं. त्यामुळे मी प्रथमतः आपला सहयोगी नसला तरीसुद्धा आपल्याकडे कर्तव्याचा भार दिलेला आहे, ते कर्तव्यामध्ये कुठेही कुसूर न करता त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक करते. आणि निर्णयक्षमता असल्याशिवाय कुठलाही अधिकारी चांगलं काम करू शकत नाही. निर्णयक्षमतेचं प्रतीक म्हणून मी त्यांना पाहते त्यांच्याकडे आणि निश्चितपणाने आपण सर्वजण तेवढ्या ता ज्या पद्धतीने जिद्दीने पेटून उठलो होतो की नाही आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजेच, माझ्या विद्यार्थ्यांचा लढा होता, हा माझ्या विद्यार्थ्यांचा लढा होता, ते स्वतः रस्त्यावर उतरायला तयार झाले होते आणि अशा परिस्थितीत त्यांना ते उतरावं लागलं नाही. या ठिकाणी आज स्पीड ब्रेकर बसले, माझ्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. सर्वात मोठा आनंद माझ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. येणाऱ्या भावी काळात देखील त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. या ठिकाणी आम्हाला दिलेला वसा आणि वारसा बाळासाहेब ठाकरेंचा आहे की घेतला तो वसा चालवायचा आहे. या ठिकाणी निश्चितपणे हे समाजकारणाचं काम आहे आणि ते करत असताना सर्वांचं निश्चितपणाने सुरेश वाणीजी आपण देखील त्या दिवशी दखल घेतली, आजही दखल घेतली आणि म्हणून या, या ठिकाणी VIGHNAHAR TIMESचं देखील कौतुक करते आणि त्यांनी अशाच पद्धतीने ज्या ठिकाणी कोणी पोचत नाही त्या ठिकाणी पोचावं आणि सत्य घटना जाणून घेऊन त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी साथ द्यावी असेच अपेक्षा मी आपल्याकडनं.
ताई, गेल्या पाच वर्ष या विद्यार्थ्यांची, शाळेची, नागरिकांची मागणी असताना हा प्रश्न मार्गी लागला नाही. आपण अवघ्या पाच दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लावला, कसं शक्य झालं?
शक्य काय आहे? अशक्य जीवनात काहीच नसतं मुलांना. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्यात असणारा विश्वास आणि आत्मविश्वास हा प्रबळ असला पाहिजे, आपल्यामध्ये धाडस असलं पाहिजे आणि जर धाडस असेल आणि जे काम करायचं आहे त्याची माहिती असेल, मा काम करून घेण्याची क्षमता असेल तर इथल्या सरपंचांना देखील मी आवाहन करते आणि माझ्या विद्यार्थ्यांना देखील सांगू इच्छिते की जीवन जगत असताना विश्वास आणि आत्मविश्वासाच्या बळावर तुम्ही अनेक शिखरं काबीज करू शकतात. त्या शक्तीच्या जोरावर आम्ही ह्या ठिकाणी हे काम करू शकतो.
ताई, आज दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे, तुम्ही या विद्यार्थ्यांना शुभेच्छा काय द्याल?
उद्याच्या कालखंडामध्ये दहावी हा मूलभूत पाया आहे पुढील भविष्याचा आणि म्हणून फ्युचर प्लॅनिंग कसं असावं, दहावी नंतर तुमच्या जीवनाला मिळणारी कलाटणी आणि निश्चितपणानं तुम्हाला हवं असलेलं मार्गदर्शन हे योग्य दिशेने घेऊन जाणारं असावं. माझ्या मुलींनी देखील शिखरं गाठावी अशा पद्धतीच्या माझ्या भावना आहेत आणि यासाठी सुद्धा आम्हाला जे जे काही करणं शक्य आहे या विभागाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याकडनं सुद्धा या शाळेमध्ये संख्या मोठी आहे, बलाबल संख्येचं जास्त आहे, साडेपाचशेच्या वर मुलं विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि या विद्यार्थ्यांचं उद्याचं फ्युचर, उद्याच्या दहावीचे घडणारे विद्यार्थी यांच्यासाठी काहीतरी वेगळी प्र-, पर्वणी आणावी असाही मानस आमचा आहे. या ठिकाणी काल झालेली पोटनिवडणुकीचा निर्णय, रिझल्ट आणि त्या रिझल्टमध्ये आमचा भाऊ विजयी झाला. विजयी थोड्या मताने नाही, तब्बल एकशे ब्याण्णव मताने तो विजयी झालेला आहे. हा आमच्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे आणि शाखा प्रमुख असल्यामुळे तर आनंद आणखीन दुगुणित झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भविष्यकाळात आपण सरपंच व्हावं अशा शुभेच्छा देते. आपल्याकडून चांगलं कार्य घडावं.
गतिरोधकाचं काम रखडलेलं असताना अनेक मान्यवरांना आम्ही कागदपत्राची प्रोसिजर करून पण त्याचं कोणी दखल नाही घेता आमच्या पुणे जिल्ह्याची रणनागिनी तिनं पाचच दिवसात या गतिरोधकाचं काम पूर्ण केलं. मी माझ्या अनेक ग्रामस्थ आणि पठार भागाच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीत लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशाताई बुचके येऊन गेल्या. त्यांनी आणेगावच्या आणेगाव ते नगर कल्याण हायवेवरती स्पीड ब्रेकर बसवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांच्यामुळे गाड्यांच्या स्पीडला लिमिट आलं आणि त्यामुळे आता स्कूलला येण्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता आहे.
रोड होण्याच्या अगोदर आमच्या इथल्या ग्रामस्थांची बराच काळ मागणी होती का स्पीड ब्रेकर टाकावेत, परंतु त्याची दखल कोणी घेतली नाही. परंतु काल थोडासा किरकोळ एक अपघात झाला आणि त्यामुळं आशाताई आणि बाकी त्यांच्याबरोबर असणाऱ्या मंडळींनी त्याच्यावर विचार केला आणि शासनाकडं त्याची मागणी केली आणि त्याची पूर्तताही ताबडतोब झाली. यामुळं लहान मुलांना रस्ता ओलांडणं सोपं झालं. या अगोदर लहान मुलांना रस्ता क्रॉसिंगसाठी मोठ्या माणसाची गरज भासत होती, पण ती शक्यतो आता कमी झालेली. त्याच्यामुळं हे जे काम झालं फार उत्कृष्ट झालं आहे, याबद्दल मानावे तेवढे आभार थोडेच.
गेले पन्नास वर्षापासून या हायवेला कुठल्याही प्रकारचा स्पीड ब्रेकर बसवलेला नव्हता. आशाताई बुचकेंनी तक्रार केल्यानंतर एक हप्त्यामध्ये आशाताईंनी या स्पीड ब्रेकरचं काम केलं आणि विद्यार्थ्यांची रस्त्याने येणारी जाणारी हेळसांड, गाड्यांच्या धावण्याचा जो स्पीड ब्रेकरमुळं गाड्या स्लो झाल्यामुळं विद्यार्थ्यांचं येण्या जाण्याला त्रास खूप प्रमाणात कमी झाला. आणि आशाताईंनी या गेल्या पन्नास वर्षानंतर पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये कुठल्याही राजकीय नेत्याने या स्पीड ब्रेकरचं काम केलं नाही, परंतु आमच्या आशाताईंनी एक हप्त्यामध्ये या स्पीड ब्रेकरचं काम करून दाखवलं. आम्ही त्यांना सॅल्यूट करतो.
नगर कल्याण महामार्गावर अनेक दिवस विद्यार्थ्यांची, स्थानिक नागरिकांची मागणी होती स्पीड ब्रेकर बसवावा, बसवला जात नव्हता, लोकप्रतिनिधीही दुर्लक्ष करत होते. मात्र चार दिवसापूर्वी आशाताई बुचके या ठिकाणी आल्या, त्यांनी मागणी केली, प्रत्यक्षात पूर्तता झाली. तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः आपले VIGHNAHAR TIMESचे वाणी साहेब यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. या ठिकाणी दिनांक वीस तारखेला नगर कल्याण महामार्गावर एक अपघात झाला झाला होता. त्यावेळी त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी आमच्या तंटामुक्तीचे अध्यक्ष देशमुख, माजी सरपंच अनुशेठ गाडेकर, संबंधित आपल्या जुन्नर तालुक्याच्या गटनेत्या आशाताई बुचके यांना आम्ही फोन केल्याच्या नंतर तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आम्ही नगर कल्याण हायवेवर रास्ता रोको करण्याच्या विचारात होतो तयारीत. पण ताई या ठिकाणी आल्याच्या नंतर संबंधित खात्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही स्वतः फोन करून या ठिकाणी बोलून घेतलं आणि ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर ताईंनी त्यांना जाब विचारल्यानंतर आम्हाला या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आठ दिवसात स्पीड ब्रेकर या ठिकाणी आम्हाला बसवले, या ठिकाणी बसवले.
आपण आहोत नगर कल्याण महामार्गावर. या महामार्गावर गेले अनेक दिवस स्पीड ब्रेकर बसवला जावा अशी अनेक स्थानिक नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची मागणी होती. मात्र दुर्दैवाने याकडे कोणी लक्ष घेत नव्हतं. एक पाच सहा दिवसापूर्वी या ठिकाणी शाळकरी विद्यार्थ्यांचा अपघात झाला. ही माहिती समजल्यावर आशाताई बुचके घटनास्थळी आल्या, शाळेच्या विद्यार्थ्यांना भेटल्या, परिस्थिती पाहिली आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवला जाईल, जर मस्तवाला अधिकाऱ्यांनी तो बसवला नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने आंदोलन करू असा इशारा दिला होता. आठ दिवसाच्या आठ दिवसानंतर या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसलेला आहे. शाळकरी विद्यार्थी, स्थानिक नागरिकांनी आशाताई बुचके यांना धन्यवाद दिलेले आहे. अशाच प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतात त्या त्या ठिकाणी आशाताई बुचके धावून जातात. आशाताई बुचके, तुमच्या या चांगल्या कार्याला मनापासून धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Thane.